नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी, एक माझ्यासाठी आणि एक युनिव्हर्ससाठी. तर काल व्हिडिओ नव्हता आला किंवा परवा पण व्हिडिओ नव्हता आला, त्यासाठी खूप खूप सॉरी. काहीतरी अडचणी असतात, त्याच दिवशी व्हिडिओ करता येत नाही. तर आज व्हिडिओ घेऊन आले मी सगळ्यांच्या आवडीचा विषय, तो म्हणजे आपल्या फोनवर वॉलपेपर कोणता असावा, म्हणजे त्याची पॉझिटिव्ह एनर्जी असेल किंवा काही पॉझिटिव्ह फळं असतील ती आपल्याला मिळतील. कारण दिवसातल्या सगळ्यात जास्त वेळ हातात असतो तो आपला मोबाईल आणि जास्त वेळा आपण बघतो ते त्याच्यावरचं टायमिंग किंवा त्याच्यावरचा वॉलपेपर. काही बघायचं म्हटलं तर वॉलपेपर पुढे येतो आणि त्यानुसार जर आपण ठेवलं, आपल्या जन्मतारखेनुसार जर आपण वॉलपेपर ठेवला तर त्याचा लाभ आपल्याला किती होतो, कारण आपल्याकडनं तो सारखा सारखा पाहिला जातो, त्यामुळं त्याची एनर्जी आपल्याला आपोआपच मिळते. हा व्हिडिओ आहे, पण खूप जणांचं हे म्हणणं आहे, ताई बाटली वेगळी वेगळी आली आहे, हे क्रिस्टल कसे भरू? एवढ्यासाठी मी सांगत असते, माझा प्रत्येक व्हिडिओ बघा, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी कोणत्या ना कोणत्या प्रोडक्टची माहिती तुम्हाला देत असते. तर बाटली तुमच्याकडे पोहोचल्यावर, तुम्ही ठेवून झाल्यावर ह्याच्यावर दोन तीन पॅकिंग येतात, ते सगळे पॅकिंग झाल्यावर एका पॅकिंगच्या पुडीमध्ये हे क्रिस्टल येत असतात आणि हीच बॉटल या बाजूनं फक्त अशी उघडायची आहे. कुठंही जमिनीवर क्रिस्टल पडणार नाही याची घ्या. तुम्ही थोडे क्रिस्टल कमी घालून शिल्लक ठेवले तरी चालेल, पण व्यवस्थितरित्या बॉटल याप्रमाणे धरायची, क्रिस्टलची पुडी त्यामध्ये सोडायची, कोणताही क्रिस्टल जमिनीवर नाही पडला पाहिजे. खाली काहीतरी घेऊन बसा, सगळे क्रिस्टल यात बरोबर मावतात आणि क्रिस्टल सोडून झाल्यावर ही ह्याला पक्क लावून टाकायचं. हे आपल्याला परत कधीच काढायचं नाही. तुम्ही यात पण एक स्वतःची विश्चित ठेवू शकता, कधीच काढायचं नाहीये. याचं आणि पाणी वरती वेगळं, ही वेगळी बॉटल आहे, त्यामुळे यात फक्त पाणी भरायचंय, तुम्ही खालचे क्रिस्टल तसेच राहणार आहेत. तर पाकिट आलंय ताई, आता कसं करू, तर हे काय, काही विचारू नका, तर हे असं करा, हे आता एकदाच लक्षात ठेवा. मग चला आज बघूया आपण की ऑफर कशावर आहे. तर तुम्हाला शब्द दिल्यासारखा दहा तारखेपर्यंत अजून ऑफर चालू आहे. बॉटल ऑफरमध्ये घेऊ शकता, नवग्रह चौकी ऑफरमध्ये घेऊ शकता, ब्रेसलेट्स ऑफरमध्ये घेऊ शकता, पाचशे वीसचा राजा, सरस्वती क्रिस्टल, हे सर्व गोष्टी, शेअर मार्केटचा राजा, या सर्व गोष्टी तुम्ही ऑफरमध्ये अजून घेऊ शकता. आपण अजून नवीन नवीन ऑफर ठेवूया, दहा तारखेच्या नंतर परत वेगळ्या ऑफर ठेवूया. तर आज ऑफर आहेत आपल्याकडं आपल्याकडच्या फेशियल किटवर. पाच सहा प्रकारचे फेशियल आहे. व्हिटॅमिन सी फेशियल किट आहे, परत डायमंड फेशियल किट आहे, डिटॅन फेशियल किट आहे, अजून बऱ्याच आहेत, हळदी चंदन आहे, गोल्ड फेशियल आहे, हळदी चंदन आहे का नाही, गोल्ड फेशियल आहे. तर या सगळ्या छोट्या छोट्या सन्स पुढं चालू झालेले आहेत. आप-, आता पाऊस आला आहे, पण जी स्किन आपली डॅमेज झालेली आहे उन्हामुळं त्याला घरच्या घरी रिपेअर करा, ते पण अगदी कमी प्राईजमध्ये. सगळ्यांना माहिती आहे की याची प्राईज किती आहे, पण आज त्या प्राईजपेक्षा सुद्धा ऑफरमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. तर चला सगळ्यांनी झट्ट दिशी उठा आणि पट्ट दिशी दोन तीन पीस घेऊन टाका. ऑर्डर पाचशेच्या आत झाली तर तुम्हाला चाळीस रुपये कुरिअर चार्जेस द्यावे लागतील, पाचशेपर्यंत झाली तर फ्री शिपिंग तुम्हाला मिळेल. तर आज आहे ऑफर ह्याच्यावर. त्याचप्रमाणे लिपस्टिकवर सुद्धा ऑफर चालू आहे. अडीचशे रुपयाला चार लिपस्टिक, फक्त कलर तुम्हाला नाही चूज करता येणार, जशा येतील हाताला तशा चार लिपस्टिक तुम्हाला ब्रँडेड, ज्या सगळ्या ब्रँड आहेत माझ्याकडं त्याच्या तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे कॉम्पॅक्टवर सुद्धा ऑफर आहे, तर ती सुद्धा आज तुम्ही विचारू शकता. मालिओ ब्रँडच्या फाउंडेशन, बी बी सी सी क्रीमवर ऑफर आहे. सगळ्या आपले जे प्रोडक्ट्स आहेत मेहंदी सोडून त्या सगळ्यावर ऑफर. मला माहिती आहे सगळ्यांची इच्छा आहे की मेहंदीवर ऑफर ठेवावी, पण ठेवूया आपण लवकरच. दुसरा माल तयार झाला की मी मेहंदीवर ऑफर ठेवते, पहिला संपला की मग दुसरा तयार करते आणि त्यावेळी मेहंदीवर मी ऑफर ठेवते नक्कीच. तर सगळ्या ब्युटी प्रोडक्ट्सवर पण ऑफर आहे आणि ह्याच्यावर पण ऑफर आहे आपल्या क्रिस्टल वगैरे. जे काही तुम्हाला हवं आहे तिथं वरती दिलेल्या नंबरवरती झट्ट दिशी यायचा, पट्ट दिशी आपली ऑर्डर बुक करायची आणि आपलं आपलं संपूर्ण द्या. अरे बाबा नो, प सगळेजण पैसे देतात पण तुम्हाला काय पाहिजे हे देत नाही. तर सगळ्यांनी पैसे टाकल्या टाकल्या खाली लगेच आपल्याला कुठलं प्रोडक्ट पाहिजे त्याचं नाव आणि त्याच्या खाली रेकीचं नाव आणि त्याच्या खाली आपला संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबर द्यायला विसरू नका. बरेच कुरिअर माघारी येत आहेत आणि मला तोच तोच डबल त्रास करावा लागतोय, तर प्लीज असं कुणी करू नका. तुम्हाला जर लवकर लवकर ब्युटी प्रोडक्ट्सला सगळ्यांना किती घाई असती माहिती आहे मला, तर हवं असेल तर पटापट आपलं सगळं नीट द्या. आज आज ब्युटी प्रोडक्ट्सला ऑफर आहे, जाऊ देऊ नका. उद्या परवा ऑफर मिळणार नाही, नंतर मग बारा पंधरा तारखेनंतरच काय मिळाली तर ऑफर मिळेल, नाही तर मला नाही माहिती काय येते. तर आज सगळ्यांनी या ह्याच्यावर हे करून घ्या. फेशियल किट विशेषतः पार्लरवाल्या मैत्रिणी असतील तर त्यांनी पटपट भरपूर साऱ्या घेऊन ठेवा, कारण एवढ्याशा किमतीमध्ये एकदम ब्रँडेड क्वालिटीचे दोन दोन फेशियल तुमचे होतील आणि तुम्हाला जास्त पैसे तुमच्या पदरात पडतील. घरगुती सुद्धा करा. सगळे आता यूट्यूबला सगळीकडे आहे कसं करायचं फेशियल, काय करायचं, तर आपला पैसा आपण इथं वाचवू शकतो, तो जरूर वाचवा. आजचा विषय आपला मस्तपैकी आहे की फोनवर कोणत्या प्रकारचा वॉलपेपर आपल्या जन्मतारखेप्रमाणे लावावा म्हणजे त्याची चांगली फळं आपल्याला मिळतील. तर चला, ज्यांची जन्मतारीख आहे एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस.
कोणत्याही महिन्याची एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस ही ज्यांची जन्मतारीख आहे त्यांनी उगवत्या सूर्याचा जर वॉलपेपर लावला किंवा सूर्यफुलाचा जरी वॉलपेपर लावला तर तुमच्या आयुष्यामध्ये ग्रोथ होईल, सक्सेस मिळेल, अडकलेली कामं पूर्ण व्हायला सुरुवात होईल. तर हा वॉलपेपर, आता तुमचा पुढचा प्रश्न असेल तर हा वॉलपेपर किती दिवस ठेवायचा, तर कमीत कमी तीन महिने तरी हा वॉलपेपर ठेवा आणि त्याच्या पुढे तुम्हीच कायमचा तो वॉलपेपर ठेवायला सुरुवात करा. दुसरं, आता ज्यांची जन्मतारीख आहे तीन, बारा, एकवीस आणि तीस, कोणत्याही महिन्याची तीन, बारा, एकवीस आणि तीस, त्यांनी आपल्या गुरूंचा फोटो म्हणजे साईबाबा असतील, स्वामी समर्थ असतील, शिर्डीचे साईबाबा असतील, अगदी तुमचे जिवंत गुरु कुणी असतील अजून, तर या सगळ्या गुरूंचा फोटो तुम्ही ठेवू शकता. किंवा पिवळी झेंडूची फुलं किंवा अजून कोणतीही पिवळी फुलं असतील त्याचा असा मोठा बगीचा भरलेला आहे या प्रकारची, किंवा एखादा फक्त पिवळा फ्लॉवर पाट या प्रकारचं वॉलपेपरला तुम्ही चित्र ठेवू शकता. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये ग्रोथ होईल, सक्सेस मिळेल, अडकलेली कामं पूर्ण होतील, एक पॉझिटिव्ह एनर्जी मोबाईलकडनं दिवसभर तुम्हाला पाहण्यामुळं ती येत राहील आणि त्याची तुमच्या जन्मतारखेनुसार ज्या ज्या रंगाची एनर्जी आहे ती तुम्हाला मिळायला लागेल आणि आयुष्य तुमचं सुधारेल. दुसरा तिसरा नंबर येतो आता चार नंबर, चार, तेरा, बावीस आणि एकतीस. चार, तेरा, बावीस आणि एकतीस ही जन्मतारीख कोणत्याही महिन्याची कुणाचीही असेल तर त्यांनी मोटिवेशनल वाक्य, अफर्मेशन हेच ठेवावं. एकतर कुठलंही घेऊन मोटिवेशनल ज्याचा वाचून वाचून तुम्हाला आतनं तुमचा आत्मविश्वास वाढेल असं एखादं वाक्य ठेवा, किंवा मग तुम्ही स्वतःचं तयार करून एखादं गोल जो तुमचा सेट असेल त्याप्रमाणे त्याचं वाक्य ठेवा. तुम्हाला सुद्धा नक्की फायदा होईल. व्यापार, धंदा, पैसा, नोकरी, प्रेम या सगळ्या गोष्टीसाठी एक मोटिवेशनल वाक्य सतत तुमच्या वॉलपेपरवर असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पाच, चौदा आणि तेवीस ही ज्यांची जन्मतारीख आहे, पाच, चौदा आणि तेवीस कोणत्याही महिन्याची ही जन्मतारीख ज्यांची आहे त्यांनी ग्रीन झाडे, नुसती हिरवळ सगळीकडे असणारा किंवा हिरवे क्रिस्टल याचा जर वॉलपेपर ठेवला तर तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह फायदा होईल. मुलं नसतील, बुधग्रह कम कमजोर असेल किंवा बुद्धी जास्त चालत नसेल तर यावेळी सुद्धा तुम्ही हा वॉलपेपर ठेवू शकता. पुढचा नंबर येतो सहा, पंधरा आणि चोवीस. सहा, पंधरा आणि चोवीस यांनी पिंक गुलाबाची फुलं किंवा पिंक कमळाची फुलं आपल्या वॉलपेपरवर ठेवावीत किंवा मग गोल्डन कॉईन आपल्या वॉलपेपरवर ठेवावेत, म्हणजे तुम्हाला त्याची एनर्जी मिळत राहील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस, ग्रोथ, पैसा, प्रेम सगळं तुम्हाला प्राप्त होत राहील.
त्या पुढची जन्मतारीख येते सात, सोळा आणि पंचवीस. सात, सोळा आणि पंचवीस या जन्मतारखेनं गणपती बाप्पाचा फोटो आपल्या वॉलपेपरवर ठेवावा, म्हणजे त्यांना पॉझिटिव्ह एनर्जी मिळत राहील, निगेटिव्ह विचार कट होत राहतील. जेव्हा जेव्हा फोन बघाल त्या त्यावेळी तुमच्या मनामध्ये एक चांगल्या भावना तयार होतील आणि दुःखातनं बाहेर यायला किंवा जे निगेटिव्ह विचारांमध्ये ही लोकं जास्त अडकतात त्याच्यासाठी गणपती बाप्पा त्यांच्याजवळ असलेला जास्त चांगला आहे. किंवा मग तुम्हाला एखादा गोल सेट केलाय, गुरूंचा फोटो सुद्धा तुम्हाला चालू शकतो, किंवा एखादा तुम्ही गोल सेट केलाय, हा बंगला, ही गाडी, हे मला पाहिजे, तर त्याचा सुद्धा फोटो तुम्ही लावू शकता. म्हणजे तुमचे गोल लवकर सक्सेस व्हायला सुद्धा मदत मदत होते. पुढचा नंबर आहे आठ, सतरा आणि सव्वीस. जे तुम्ही काम करता, आठ, सतरा आणि एकवीस, आता जे तुम्ही काम करता त्याचा वॉलपेपर तुम्ही लावू शकता. स्वतः ते काम करतानाचा वॉलपेपर लावू शकता. काम म्हणजे आता मी यूट्यूबवर करते तर मी यूट्यूबचा लोगो माझ्या स्क्रीनवर लावू शकते. अशा प्रकारे तुम्ही जे काही काम करता, बँकेत काम करत असाल तर रुपीजचे आपल्या पैशाचे फोटो लावा. अजून शिक्षक असाल तर कोणतरी टीचिंग करतंय किंवा एखादा फळा आणि चॉक असा फोटो लावा. शिलाई काम करताय तर मशीनचा फोटो लावा. जे कुठलं तुम्ही काम करताय आणि त्याच्यातनंच तुम्हाला पुढं जायचंय, त्या प्रत्येक गोष्टीचा जे तुम्ही काम करत आहात त्याचा फोटो तुम्ही काम करतानाचा लावा, अगर नुसता त्या कामाचा लावा, फोटो लावा. तुमची कामं इतकी जोरात चालू होतील, म्हणजे यशाची शिखरं चढायला सुरुवात होतं. याप्रमाणे आपला गोल जो आहे त्याचा फोटो लावावा. त्याचप्रमाणे ब्ल्यू फ्लॉवर लावले तुम्ही, म्हणजे ब्ल्यू कलरची फुलं जरी लावली तुम्ही तरी सुद्धा चालू शकतं. पुढचा नंबर येतो नऊ, अठरा आणि सत्तावीस. नऊ, अठरा आणि सत्तावीस यांनी हनुमानाचा फोटो लावावा. हनुमानजी कुठले पण असतील तरी चालेल, त्यांचा फोटो लावावा किंवा डोंगर लावावा, हिरवळीनं भरलेला डोंगर लावावा. डोंगर हे प्रतीक आहे उंच जाण्याचं, त्यामुळं त्याच्यामुळं सुद्धा हे नंबर वरती स्वतःला घेऊन जाऊ शकतात, सक्सेस त्यांना मिळू शकतो आयुष्यामध्ये. म्हणजे आणि नसेल तुम्हाला, म्हणजे यापेक्षाही अजून आहे रेड कलर, तर रेड कलरचे फ्लॉवर किंवा क्रिस्टल याचा फोटो सुद्धा तुम्ही तुमच्या वॉलपेपरवर ठेवू शकता. तर हे होते सगळ्या जन्मतारखेनुसार मोबाईलला कोणता वॉलपेपर वापरावा म्हणजे आपल्याला सक्सेस, प्रेम, पैसा हे सर्व गोष्टी मिळतील. तर करून बघा, कमीत कमी तीन महिने करा आणि त्याच्यानंतर तुम्ही वॉलपेपर बदलू शकता. तुम्हाला तीन महिन्यात काय काय अनुभव येतात हे तुम्ही टाईप लिहून ठेवा की आज वॉलपेपर बदलला, आज तुमच्या आयुष्यात काय चांगलं झालं, आज काय चांगलं झालं, आज काय चांगलं झालं, असं तीन महिने लिहा. त्या नव्वद वाक्यांचा विचार करा की काय पॉझिटिव्ह तुमच्या आयुष्यामध्ये घडलं की तुम्ही हा वॉलपेपर बदलल्यामुळं. आजकाल हे महत्त्वाचं झालेलं आहे, कारण ऑनलाईनचा जमाना आहे. प्रत्येक जण अगदी मी म्हणते पाच तासाचीच झोप घेताय, पण बाकी सगळे तास हे सगळेजण मोबाईलवर असतात. तर त्या त्यावेळी ती ती तुम्हाला एनर्जी मिळत राहील आणि तुमचं काम सक्सेस होईल. तर यासाठी हा उपाय तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला यासाठी छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत व्हिडिओ पोचवा. आजच्या ऑफरचा लाभ लवकर घ्या, कारण जर संपलं तर मी तुम्हाला परत मग मागच्या व्हिटॅमिन सी आणि व्हिट हायड्रा ह्याच्यासारखं होईल की पुन्हा किमती वाढल्यावर मग तुम्हाला जी किंमत आहे त्याच्यात घ्यावं लागेल. हायड्राचं सीरम काहीच बोलू शकत नाही, एवढा मला ते भयंकर आवडतंय. आणि माझ्या मते ड्राय स्किनवाल्यांनी जेवून ज्यांनी ज्यांनी घेतलंय ना त्या सगळ्यांना भयंकर आवडत असणार आहे. तर हायड्राचं दोन्ही सिरम आहे. काळवंडलेली त्वचा असेल तुमची तर व्हिटॅमिन सीचं घ्या, आणि जर तुमची त्वचा कोरडी पडली असेल तर तुम्ही त्याच्यावर हायड्राचं घ्या. शक्यतो ना पस्तीशीच्या पुढच्या सगळ्यांनी हायड्राचंच वापरा आणि पस्तीशीच्या आत आतल्या सगळ्यांनी व्हिटॅमिन सीचं वापरा. अतिशय आहे, जिथं जिथं मी दिलंय, महिना दीड महिना झाला, सगळ्या स्त्रियांचं त्याच्यावर अक्षरशः प्रेम बसले की आरशा पुढं गेल्यावर माझा हायड्राचा सिरम कुठं आहे असं होतंय अक्षरशः. तर त्याच्या आपण पण सगळ्यांनी लाभ घ्या. अगदी थोडी किंमत, एक तर सिरम वगैरे खूप महाग असतात, पण मी हायड्रासारखे सिरम तुम्हाला खूप कमी दरात देत आहे. तर प्लीज सगळ्यांनी सगळ्या गोष्टीचा लाभ घ्यावा. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.